सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव, नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, kavathemahankal.
Sangli महानगरपालिका निवडणुकीत अर्ज माघारी घेण्याच्या कारणावरून उमेदवाराच्या घरावर हल्ला. सांगली महानगरपालिका निवडणुकीत mirajच्या भाजप उमेदवाराच्या घरावर हल्ला झाल्याचा प्रकार घडलेला असून प्रभाग तीनच्या भाजपच्या उमेदवार सुनीता वनमाने यांच्या घरावर हल्ला झालेला आहे. यावेळी संदीप वनमाने यांच्यावर देखील हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी वनमाने यांच्या घरासमोर लावण्यात आलेल्या चारचाकी तसेच मोटरसायकलची तोडफोड देखील झालेली आहे. उमेदवारी अर्ज पाठीमागे घेण्याच्या कारणावरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार सागर व्हनखंडे यांच्या समर्थकांनी हल्ला केल्याचा आरोप भाजपच्या नेत्यांनी केलेला आहे. सांगली महानगरपालिका निवडणुकीत सहानुभूती मिळवण्यासाठी विरोधकांनी बिनबुडाचे आरोप केलेले असून त्यांच्यावर केलेले आरोप सागर यांनी फेटाळून लावलेले आहेत. यावेळी भाजपचे उमेदवार त्यांचा मुलगा संदीप यांनी दिलेली प्रतिक्रिया तसेच शिवसेनेचे उमेदवार सागर व्हनखंडे यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
पंचवीस वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या kavathemahankal येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण ओपीडी, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Anuradha super speciality eye hospital, Mhasoba gate, Agrani Megamall, पहिला मजला, एन टी पाटील नगर, kavathemahankal. संपर्क झिरो तेवीस एक्केचाळीस दोनशे बावीस नऊशे, मोबाईल ब्याण्णव बहात्तर दहा चाळीस एक्केचाळीस.